हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला हे सगळे माझे जे ह्या आठवड्यातले शिवलेले ब्लाऊज आहेत तर त्यांच्या डिझाईन्स आणि त्यांचे शिलाई रेट मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा मी एक एक ब्लाऊज तुम्हाला दाखवते की किती शिलाईचा आहे आणि मी कशा प्रकारे शिवलेला आहे. तर पहिल्यांदा बघा, हा ब्लाऊज आहे नेटचा, खूपच सुंदर असा नेटचा ब्लाऊज होता. तर बघा इथं साधा सिंपल कटोरी ब्लाऊज आहे हा, तीस ते बत्तीस इंच साईजचा हा ब्लाऊज होता, खूपच सुंदर. आणि ह्याला मी हुक वगैरे पण लावून झालेले आहेत. आणि बाहीला तुम्ही पाहू शकता इथं मी जे अस्तर असतं तर ते लावलेलं नाही आहे, कारण कस्टमरनी सांगितलेलं होतं. तर याची मी शिलाई घेणार आहे दोनशे इतकी, कारण इथं बघा पाठीमागं मी तुम्हाला दाखवते, स्लीव पण मोठ्या होत्या आणि फक्त नेटचं हे कटवर्कचं वगैरे व्यवस्थित वापर करून लावायचे होते आणि स्लीवला अर्थातच जोड इथं आलेला आहे त्यामुळं. आणि पाठीमागं बघा ही अशी डिझाईन नेकला मी दिलेली आहे. तर ही डिझाईन कुठे होती, तर ही डिझाईन म्हणजेच बेल्ट होता बघा ह्या साडीचा, तर त्यांना बेल्ट यूज करणार नव्हत्या त्या कस्टमर, तर त्यासाठी त्यांनी बेल्ट आणून दिलेला होता ब्लाऊजला डिझाईन बनवण्यासाठी. तर त्या बेल्टलाच हे नॉट पण होते, तर ते मी इथं यूज केलेले आहेत अशा पद्धतीनं डबल लेअर करून बघा. आणि हा गळा पण अशा पद्धतीनं मी बसवलेला आहे. तर एवढी अशी ही बेल्ट आपला जो असतो साडीला तर तो होता, तर मी तो कट करून इथं गळ्यासाठी वापरलेला आहे. बघा एकदम व्यवस्थित असा गळा मस्त असा रेडी झालेला आहे. तर याची मी शिलाई दोनशे इतकी घेणार आहे, अस्तर सहित माझी शिलाई होते दोनशे तीस इतकी. तर पुढचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते आता. तर बघा हा सिंपलच कटोरी ब्लाऊज आहे, एकदम साधा सिंपल असा आहे, खूपच सुंदर असं कापड आहे बघा याचं, आणि शाईन आहे भरपूर कापडाला. आणि याला मी हंडी गळ्याचा साधा सिंपल आकार दिलेला आहे आणि जे सिल्वरचं कॉन्ट्रास्ट होतं तर त्यामुळं सिल्वरचा मी नॉट आणि लेस लावलेली आहे बघा इथं. तर याची पण शिलाई अस्तरसहित आणि नॉट आणि लेस मिळून एकशे साठ इतकी होते बघा. तर एकदम सिंपल असा ब्लाऊज आहे आणि छान डीप नेकमध्ये मी हा गळा केलेला आहे. तर त्यानंतर हा एक ब्लाऊज बघा, हा पण सिंपलच ब्लाऊज होता अस्तरचा, काठपदरचा, आणि याला काठ वगैरे नव्हते ब्लाऊजला, तर साधा सिंपल असा कटोरी ब्लाऊज अस्तरचा मी शिवलेला आहे. तर पाठीमागचा बॅक नेक तुम्हाला दाखवते मी आता. हा पण हंडी गळाच बनवलेला आहे, कारण या कस्टमरला सगळे हंडीच गळे लागतात बघा. तर छान असा पसरट हंडी गळा केलेला आहे नॉट्स आणि लेस लावून. तर याची पण शिलाई अस्तरसहित एकशे साठ इतकी झालेली आहे बघा.
त्यानंतर हा पण त्याच कस्टमरचा ब्लाऊज होता, तर सेम हंडीगळा आपण ठेवलेला आहे. सिंपल कटोरी ब्लाऊज आहे, पैठणी साडीवरचा, सेमी पैठणी. आणि बघा हंडीगळा खूपच सुंदर. हंडीगळ्यामध्ये पण मी एकदम थोडे थोडे छोटेसे एकदम आकारामध्ये बदल केलेला आहे बघा. तर हा एकदम असा ब्रॉड हंडीगळा मी केलेला आहे आणि सुंदर अशी लटकन लावून कापडाचेच नॉट पण बसवलेले आहे, लेस पण लावलेली आहे. तर याची पण शिलाई एकशे साठ इतकी झालेली आहे. तर हा बघा त्याच कस्टमरचा आणखी एक ब्लाऊज. तर हा पूर्ण नेटचा ब्लाऊज होता आणि त्यामुळे त्यांनी बाहीला नेट लावायची नाही असं सांगितलं होतं. थ्री फोर्थ बाही मी स्टिच केलेली आहे आणि याला जोड पण आलेले आहेत बाहीला वगैरे. तर याची मी शिलाई थोडीशी एक्स्ट्रा घेणार आहे, कारण नेटचा ब्लाऊज असला किंवा अशा पद्धतीनं ब्रासोचा ब्लाऊज असला तर शिवायला तो दन दमवतो बघा, कारण एकदम नाजूक हाताळावा लागतो, कुठेही कापड खिसू शकतं किंवा फाटू शकतं जोड वगैरे देताना. तर बघा याची शिलाई मी घेणार आहे दोनशे इतकी, कारण फुल स्लीव होत्या त्यामुळे आपले जोड आलेले आहेत आणि आपले जे बाकीचे पार्ट आहेत ते बसवताना कटिंग करताना थोडासा वेळ गेलेला आहे यासाठी. तर हा पुढचा सिंपल एकदम ब्लाऊज आहे, सिंपल एकदम साधा ब्लाऊज आहे बघा कटोरीचा. तर अस्तर सहित याची मी शिलाई दीडशे इतकी घेणार आहे. साधा राऊंड नेक आहे बघा, काहीही डिझाईन नाही आहे ह्या ब्लाऊजला. तर साधा सिंपल कटोरी ब्लाऊज अस्तरचा. त्यानंतर हा एक ब्लाऊज बघा किती सुंदर अशी डिझाईन आलेली आहे बघा, वर्क आलेला आहे ब्लाऊजला, खूपच सुंदर. तर हा पण साधा सिंपल कटोरी ब्लाऊज होता आणि राऊंड नेकमध्ये बघा. तर याची पण शिलाई अस्तर सहित दीडशे रुपये इतकी होते. तर बघा किती छान अशी डिझाईन झालेली आहे. तर ही जी आपण डिझाईन यूज करतो गळ्याला तर ती मी इथं यूज केलेली नाही आहे बघा, कारण गळा खूपच पसरट असा पाहिजे होता या ब्लाऊजला, तर त्यासाठी मी ही गळ्याची डिझाईन अजिबात यूज केलेली नाही आहे, ती तशीच ठेवून दिलेली आहे आणि खालचा गळा फक्त सेंटरला घेऊन अशा पद्धतीनं मी बसवलेला आहे. तर त्यानंतर ही बघा एकदम साधा सिंपल कटोरी ब्लाऊज बिना अस्तरचा, साधा आपला कॉटनचा किंवा टू बाय टूच्या कपड्यातील छान असं फक्त गळ्याचा हात शिलाईचा गोट केलेला आहे. हात शिलाई नको असेल तर आपण डायरेक्ट अशी स्टीप ठेवू शकतो. तर याची शिलाई झालेली आहे फक्त सत्तर रुपये. त्यानंतर हा पण एक सिंपल साधा कटोरी ब्लाऊज आहे अस्तरचा, एकदम सिंपल बघा, शॉर्ट स्लीव आहेत आणि गळ्याला फक्त मी वेगळी डिझाईन बसवलेली आहे, म्हणजे पंचकोनी पसरट गळ्यामध्ये एकदम ब्रॉड नेकमध्ये पंचकोनी डिझाईन मी बसवलेली आहे एकदम सिंपलमध्ये, कारण आपला गळा जो ब्लाऊजचा पीस आहे तो एकदम डिझाईनचा आहे, तर त्यासाठी एकदम छान असा ब्रॉड नेक बसवलेला आहे बघा ब्लाऊजमध्ये. तर याची पण शिलाई दीडशे इतकी झालेली आहे.
ह्या आठवड्यातले ब्लाऊज होते बघा, काही सिंपल, काही थोडेसे डिझाईनचे आणि काही एकदम साधे कटोरी ब्लाऊज. तर बघा इथं हे सगळे अस्तरसहित यांची मी शिलाई घेणार आहे, कारण सगळे अस्तरला माझ्याकडेच आले होते. आणि ह्या या आठवड्यात हे माझे सगळे द्यायचे ब्लाऊज आहेत आणि थोडे माझेही यामध्ये ब्लाऊज आहेत बघा. तर हे सगळे माझे कव्हर झालेले आहेत. आणखी थोडे माझे ब्लाऊज शिवायचे शिल्लक राहिलेले आहेत, तर ते पण मी शिवल्यानंतर तुम्हाला त्यांचा लुक मी नक्की दाखवेन. तर तर बघा एवढे असे हे ब्लाऊज भरपूर माझे या आठवड्यात शिवून झालेले आहेत आणि यांची आता हे पोच करायचे आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या ब्लाऊजचे डिझाईन्स आणि त्यानंतर त्यांचे शिलाई रेट हे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन शिलाई रेट आवडले असले असले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.